नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री देवी भागवत पुराणातील पुढील कथा घेऊन आलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी श्रवण करावं. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. शिरोव्रत आणि पाशुपत व्रत विधी. श्री नारायण म्हणाले, सामान्य अग्नीतील भस्म हे गौण असले तरी अज्ञाननाशक असते. हे अनेक प्रकारचे असते. अग्निहोत्रात तयार झालेले, विराजमानापासून तयार झालेले, उपासनानल, स्मार्तग्नी आणि विवाहाग्नी पासून उत्पन्न झालेले, तसेच समाधिग्नी पासून तयार झालेले, पंचाग्नी भोजन बनविण्याचा अग्नी पासून दाविजन्य भस्म ही सर्व गौण आहे. ही सर्व भस्मे विशिष्ट लोकांना विशिष्ट प्रकारची सांगितलेली आहे. चित्रा नक्षत्र असून पौर्णिमा असेल तो उपयुक्त काल होय. तसेच आपला देश आणि स्वस्थान ही उपयुक्त स्थाने होत. याशिवाय शेत, वन, उपवने ही स्थाने ही विरजासाठी उपयुक्त आहेत होमासाठी. पौर्णिमेच्या आधीच्या त्रयोदशीला स्नान व नित्यकर्म करावे. आचार्याचे पूजन करावे. शुद्ध यज्ञोपवीत तसेच श्वेतमाला आणि अनुलेप हे सर्व धारण करून कुशासनावर बसावे. कुश हातात घ्यावे. पूर्व किंवा उत्तराभिमुख होऊन 3 प्राणायाम करावे. नंतर शिव शिवा याचे ध्यान करून पुढील निवेदन करावे. मी आजीवन 12 वर्ष, 6 वर्षे, 3 वर्षे, 12 महिने, 6 महिने, 3 महिने, 1 महिने, 12 दिवस, 6 दिवस, 3 दिवस किंवा 1 दिवस व्रत करीन असा संकल्प करावा. नंतर होमासाठी विधिवत अग्नी तयार करून घृत, समिधा तसेच चरू यांचे आहुती द्याव्या. पवित्र दिवसाच्या आधी म्हणजेच चतुर्दशीला स्वशुद्धीकरिता मूल मंत्राने त्याचे समिधा आदींनी आहुती द्याव्या. नंतर प्रत्येक तत्वाच्या नामोच्चाराने आहुती द्याव्यात. याप्रमाणे पंचमहाभूते, पंचत मात्र, पंचमक्रिय, पंचम ज्ञानेंद्रिय, पंचम प्राणवायू, सप्तधातू, मन, बुद्धी, अहंकार, सत्व, रज, तम हे 3 गुण, प्रकृती, पुरुष, राग, विद्या, कला, नियती, काल, माया, शुद्धी, विद्या, महेश्वर, सदाशिव, शक्ती तसेच शिवतत्व या तत्वांनी मंत्रासह क्रमशः हवन करावे. गाईचे शेण घेऊन त्याचा गोळा बनवून त्याला ओम नमः शिवाय या पंचाक्षर मंत्राने अभिमंत्रित करावे. नंतर अग्नीत ठेवून त्याचे रक्षण करावे. त्या दिवशी हव्यानाशन भोजन करावे. चतुर्दशीच्या प्रातःकाली वरील प्रकारचे नित्यकर्मे तसेच हवन वगैरे करावे. त्या दिवशी निराहार राहूनच सर्व काळ घालवावा. नंतर पौर्णिमेच्या प्रातःकाली नित्यकर्मे करून पंचाक्षर मंत्रांनी हवन करावे. मग रुद्राग्नीचे विसर्जन करून काळजीपूर्वक भस्म उचलावे. नंतर जटाधारण कराव्या किंवा शिरमुंडन करून स्नान करावे. नंतर दिगंबर साधू व्हावे किंवा भगवे वस्त्र परिधान करावे आणि मृगछाला, लंगोटी इत्यादी धारण करावी. एक वस्त्र किंवा वल्कल नेसावे. हाती दंड आणि कठीत मेखला धारण करावी. मग हातापायांचे प्रक्षालन आणि दोन आचमने करावी. मग जमविलेले भस्म पूर्वोक्त अग्निरीत आणि अथर्वण मंत्र म्हणून शिरापासून पायापर्यंत क्रमाने लावावे. प्रणव किंवा शिवमंत्र बम बम म्हणून संपूर्ण देहाला भस्म लावावे. त्रायुष जमदग्नी इत्यादी मंत्रांनी त्रिपुंड धारण करावा. त्यामुळे शिवतत्व प्राप्त होते. हेच ते पाशुपत व्रत होय. याने पशुतत्वाभाव दूर होतो. म्हणजे साधकाचे हिंसा व पशुतुल्य विचारांचा त्याग करावा. मग शिवलिंगाचे पूजन करावे. हे भस्मस्नान अतिशय पुण्यप्रद, सुखकारक असे असते. याने आयुष्य, बल, आरोग्य, सौंदर्य यांची वृद्धी होते. शरीर पुष्ट होते. भस्म हे शांतिक, शौष्टिक आणि कामद अशा तीन प्रकारचे असते. हे धारण करणारा महामारीपासून भययुक्त होतो. प्रथम जलस्नानानंतर भस्मस्नान करावे. जलस्नान करणे शक्य नसेल तर भस्मस्नानच करावे. ईशान सर्व विद्यनाम या मंत्राचा शिर आणि हातपाय यांचे प्रक्षालन करावे. तत्वपुरुष मंत्राने मुखावर, अघोर मंत्राने हृदयावर, वामदेव मंत्राने नाभीवर भस्म लावावे. मग सद्योजाती मंत्राने संपूर्ण अंगाला भस्म लावावा. माध्यानी पाण्यात मिसळून भस्म लावावे. सायंकाळी तर्जनी, मध्यमा, अनामिका यांनी कोरडे भस्म लावावे. संपूर्ण अंगाला भस्म लावायचे नसेल तर फक्त त्रिपुंड धारण करावे. मूर्धा, ललाट, कान, हृदय, बाह्येंद्रिय ही त्रिपुंड धारण करण्याची स्थानं आहेत. मस्तकावर पाचही बोटांनी प्रासाद मंत्राने भस्म धारण करावं आणि अनिमिकेचे शिरोमंत्राने लावावे. त्रिपुंडाच्या तीन रेखा ब्रह्मा, विष्णू, महेश स्वरूपी असतात. गुरुमंत्र विना अमंत्रक भस्म धारण करू नये. कपिलेचे शेण जमिनीवर पडण्याआधीच हातात गोळा करून घ्यावे. ते जास्त ओले किंवा जास्त कोरडे असू नये किंवा दुर्गंधीयुक्त असू नये. नंतर हे नंतर मूलमंत्रासह शिवाग्नीमध्ये ठेवावे. भस्म झाल्यानंतर ते वस्त्राने गाळून घ्यावे. धातू, काष्ठ, मृत्तिका अथवा शुद्ध पदार्थाने बनवलेल्या पात्रात ठेवावे. कापडाच्या पिशवीत ठेवावे. श्राद्ध, यज्ञ, जप, होम, वैश्वदेव, देवपूजा इत्यादी पूर्वी त्रिपुंड धारण करून पवित्र व्हावे. श्री देवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नमश्च चंडिकाय. ओम नमश्च चंडिकाय.